नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील आकुर्डे या गावी आलो आहे. तर या गावी आपले लीडर आहेत श्री भास्कर पवार सर. यांनी अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे यांच्या प्लॉटमध्ये. तर यांना कशा पद्धतीने बदल जाणवला आहे ह्या प्लॉटमध्ये, आपण यांच्याकडून जाणून घेऊया. सर नमस्ते.
नमस्ते.
आपलं सर नाव सांगा पूर्ण.
भास्कर दिनकर पवार, राहणार आकुर्डे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर. अच्छा, तर आज आपण या आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो आहे. हे लागणीचं प्लॉट आहे.
होय.
व्हरायटी कुठली आहे सर ही ऊसाची?
व्हरायटी 86032.
86032ची व्हरायटी आहे ऊसाची. अच्छा, या ठिकाणी अल्विरॉन ऑर्गॅनिक्स या कंपनीची अल्ट्राकेनची टेक्नॉलॉजी वापरलेलं आहे तुम्ही प्लॉटमध्ये.
वापरले, होय.
तर अल्ट्राकेनची किती आळवणी आणि किती फवारणी झाल्यात सर आतापर्यंत?
आत्तापत्र दोन आळवणी केल्यात आणि दोन फवारणी दोन केल्यात.
दोन आळवणी केल्यात. फवारणी? फवारणी दोन केला आहे. अच्छा, दोन आळवणी आणि दोन फवारणी झाली आपल्या प्लॉटमध्ये. दोन आळवणी आणि दोन फवारणी झाल्यापासून काय बदल जाणवला ह्या प्लॉटमध्ये आपल्याला?
मी ह्या प्लॉटला आत्तापत्र रासायनिक खत फक्त 40 किलो टाकले, रासायनिक खत वापरलेलं नाही.
फक्त 40 किलो रासायनिक खत वापरलं आहे.
होय.
अच्छा,
आणि माझी जमीन पण अल्ट्राकेन वापरल्यामुळे जमीन पण भुसभुशीत झाली आहे.
भुसभुशीत झालेले.
ऊसाचे लावणीचं पीक पण चांगले आहे. याच्यातून माझं आंतरपीक पण आहे, झेंडू, मिरची आहे.
हां, हे दिसतंय आपल्याला ह्या ठिकाणी व्हिडिओमध्ये. हे आपण बघतोय की कोबू पण आहे.
हो, कोबीच आहे.
हे कोबू दिसते आपल्याला, ही मिरची दिसते सदर पुढं आणि हे झेंडू दिसते. सर, तीन प्रकारचे आंतरपीक घेतलं आहे आपण ह्यामध्ये. तर आंतरपीकमध्ये आपल्याला अल्ट्राकेन वापरल्यापासून काय फायदा वगैरे कशा पद्धतीने झाला?
अल्ट्राकेन वापरल्यापासून मी साधारणपणे झेंडू आत्तापत्र 45,000चा झेंडू विकला आहे. हजारचा झेंडू,
45,000 रुपयाचा झेंडू विकला आहे. अच्छा, हे किती क्षेत्र आहे सर टोटल?
10 गुंठे
10 गुंठ्यामध्ये 45,000 रुपयाचे झेंडू विकला आहे.
झेंडू. आणि तसंच
अच्छा, मिरची वगैरे लावला आहे.
कोबी आहे, तो साधारणपणे आत्तापत्र 10,000चा काढला आहे.
अच्छा
अजून अपेक्षित उत्पादन मला अनेक 15,000 रुपये मिळतील भरणीपत्र.
अच्छा, तर ऊस आता भरणीच्या स्टेजला आले.
होय
अजून भरणीपर्यंत तुम्ही 15,000 मिळवू शकताय.
होय. आणि मिरचीमध्ये मी आता मिरची एक 15,000ची फक्त मिरची आता विकली आहे, अजून थोडं चालू आहे.
अच्छा, 15,000 रुपयाची मिरची पण विकलाय तुम्ही. तर एकंदरीत जवळपास 70 ते 75 हजार रुपये फायदा झाला आहे.
हजार. होय
फक्त 40 किलो रासायनिक आणि अल्ट्राकेन वापरला आहे.
होय.
तर सदरच्या जमिनीमध्ये आपल्याला काय बदल जाणवतोय सर?
जमीन माझी भुसभुशीत आहे.
भुसभुशीत आहे. थोडंसं बघूया उकरून वगैरे जमिनीत.
हे बघतोय आपण, हे माती बघा, एकदम भुसभुशीत वाटते ना सर माती?
होय, भुसभुशीत आहे.
बरं, आता उन्हाचं टेम्परेचर आहे, साधारणतः 2 वाजत आलेत, 2चं टेम्परेचर आहे, तरी काळोखी बघून काय वाटते सर तुम्हाला टेम्परेचर?
होय. काळोखी वगैरे चांगले आहे सर.
हे आपले सर आहेत. सर, आपले नाव?
राजेंद्र सर्जेराव लोहार.
अच्छा, राजेंद्र लोहार सर आहेत. लोहार सर, आपल्याला हे प्लॉट बघून काय वाटते सर? उन्हाच्या टेम्परेचरमध्ये सरांनी जसं सांगितलं 10 गुंठ्यामध्ये 75,000 रुपयाचं आंतरपीक घेतले त्यांनी, तर एकंदरीत बाब ही चांगली आहे का सर?
चांगले आहे.
चांगली बाब आहे.
होय.
तर 10 गुंठ्यामध्ये सर आपण खर्च किती केला आहे? अल्ट्राकेन जी टेक्नॉलॉजी वापरला आहे, टेक्नॉलॉजी सरसाठी किती खर्च केला आहे सर?
10 गुंठ्यामध्ये अल्ट्राकेनचे मी एक 7,000 रुपये खर्च केला.
अल्ट्राकेनसाठी 7,000 रुपये खर्च केला आहे.
सात सात खर्च केला.
अच्छा, ऊसासाठी खर्च केला.
पण त्याचा
क्षेत्रामध्ये तुम्ही आत्तापर्यंत 75,000 रुपयाचं सर आंतरपीक घेतलेलं आहे.
होय.
एकदम समाधान वाटते सर बघून. एखाद्या ऊसाच्या गड्ड्याचं आपण फुटवे मोजून बघूया का?
बघूया.
हे गड्डा येतं या ठिकाणी ऊसाचं, त्याचे फुटवे मोजून बघूया. थोडं मोठ्यानं मेजा सर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. 14 फूट आहेत.
अच्छा, 14 फुटवे आहेत. सरासरी फुटवे सगळीकडे एकसारखे आहेत
हो, एकसारखे
हो, एक एक सेकंड.
सर. मला एक आता सांगा, आपण ह्याच्यापूर्वी ऊसाची शेती करताय, पूर्वीपासून करत आलाय, तर पूर्वीचं जे तुम्ही शेती करत आलता अल्ट्राकेन वापरायच्या आधी, म्हणजे गेल्या वर्षी वगैरे तुम्ही शेती केलेला होता, गेल्या वर्षी आणि ह्या वर्षी जे अल्ट्राकेन वापरलं आहे त्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवलं सर?
करत होतो. गेल्या वर्षीपेक्षा चांगला फरक आहे.
अच्छा,
गेल्या वर्षी मला याच्यात म्हणजे 2 वर्षापूर्वी फक्त 8 ते 9 टन ऊस झाला होता.
10 गुंठ्यामध्ये 9 टन ऊस झालेलं होतं, म्हणजे सगळ्यात हायेस्ट तुम्ही 9 टनापर्यंत पोहोचलाय 10 गुंठ्यामध्ये.
ह्यावेळी हां, आंतरपीक वगैरे काही नव्हतं.
अच्छा,
तर यंदा मला वाटतं मी साधारणपणे 1-2 टनाचा ॲव्हरेज पडेल.
गुंठ्याला 2 टनाचा अवरेज म्हणजे 10 गुंठ्यात 20 टन निघणार, एकंदरीत 10 ते 11 टन वाढीव मिळणार.
निघणार. होय
प्लस तुम्हाला जे आंतरपीकमध्ये जादा फायदा मिळाला आहे ते पण तुमचा बोनसच आहे.
होय होय,
एकंदरीत सर समाधानकारक आहे तुम्ही?
समाधानकारक आहे.
इतर शेतकरी बांधवाला काय अभिप्राय देऊ इच्छिता तुम्ही?
इतर शेतकऱ्यांनी पण अशाच पद्धतीची शेती करावी आणि अशाच पद्धती अल्ट्राकेन वगैरे वापरून आपला फायदा करून घ्यावा.
ओके सर, धन्यवाद सर आपण दिलेल्या अभिप्राय.